केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळाल्यानंतर प्रथमच महाराष्ट्र राज्य समिती पक्षाच्या राज्यस्तरीय बैठकीचे आयोजन आज नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे शेतकरी नेते, माजी आमदार तथा महाराष्ट्र राज्य समितीचे प्रमुख शंकरअण्णा धोंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. यावेळी राज्यभरातून पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य समिती म्हणजे शॉर्ट फॉर्ममध्ये MRS या आमच्या पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाची रीतसर मान्यता मिळालेली आहे आणि मान्यता मिळाल्यानंतर ही राज्यभरातल्या प्रमुखांची प्रथमच ही पहिली बैठक आहे. सर्वसाधारण या पक्षाची महाराष्ट्राच्या वाटचालीची पुढची दिशा, संघटनात्मक भूमिका या बाबीवर चर्चा करण्यासाठी या सर्व आमच्या वरिष्ठ सहकाऱ्यांना कॉल दिला होता आणि योगायोगानं आजच्या या बैठकीमध्ये आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून आज सर्वानुमते निवड झाले, ते आमचे जगदीश नाना बोंडे अमरावतीचे आहेत. त्यांची आज सर्वानुमते अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि विशेषतः एक कार्यकारिणीही तयार केलेली आहे. या बैठकीमध्ये पक्षाचा झेंडा कसा असावा, त्याच्यानंतर लोगो काय असावा, रंग कोणता वापरावा, त्याच्यानंतर जो गमछा आपण वापरतो तो कशा स्वरूपाचा असावा, या सगळ्या बाबतीतली जी काही मत आहे ते आम्ही त्याच्यासाठी त्रिसदस्यीय समिती नेमलेली आहे. त्यामध्ये नीलमताई खेमनर, दत्ता पवार आणि प्राध्यापक सोलापूरचे आमचे पंढरपूरचे मारोतराव जाधव, त्यांनी एक आठवड्यामध्ये आपला अहवाल आमच्या पक्षाकडे द्यायचा आहे आणि मग ते आम्ही निश्चित करू. साधारण पुढल्या महिन्यामध्ये महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्हा अध्यक्षांच्या वतीने जे काही निवड होणार आहे त्याच्यासाठी 3 मेळावे घ्यायचे ठरले. 20 तारखेला जवळपास विदर्भाचा, 21ला मराठवाड्याचा आणि 22 एप्रिलला पश्चिम महाराष्ट्राचा असे 3 मेळावे आयोजित करायचे ठरले. त्याची जबाबदारी